नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलासा, आश्वासित प्रगती योजनेनुसार वेतन श्रेणी निश्चित अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यातील खासगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या आश्वासित प्रगती योजनेतील संभ्रम शालेय शिक्षण विभागाने दूर केला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना बारा आणि चोवीस वर्षानंतर लागू केल्या जाणाऱ्या वेतन श्रेणीबाबतची स्पष्टता देणारा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला असून त्यानुसार शिपाई ते वरिष्ठ लिपिक या पदांना लागू होणारी श्रेणी वेतनवाढ निश्चित करण्यात आलेली आहे. राज्यातील खासगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना गेल्या वर्षापासून दोन लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आली. मात्र या योजनेनुसार कर्मचाऱ्यांना बारा आणि चोवीस वर्षांनी कोणतीही वेतन श्रेणी लागू करावी याबाबतचा स्पष्टता नव्हती. या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. आता शिपाई पदासाठी S three, S four, Naik पदासाठी एस फोर, एस फाईव्ह, प्रयोगशाळा परिचर पदासाठी एस सिक्स, एक्स सेवन, कनिष्ठ लिपिक पदासाठी एस एट, एस थर्टीन, प्रयोगशाळा सहाय्यक पदासाठी एस एट, एस नाईन, वरिष्ठ लिपिक पदासाठी एस थर्टीन, एस फोर्टीन, मुख्य लिपिक पदासाठी एस फोर्टीन, एस फिफ्टीन, ग्रंथालय पदासाठी मॅट्रिक आणि प्रमाणपत्र अभ्यासक्रम एस नाईन आणि एस टेन, ग्रंथपाल पदासाठी पदवीधर आणि ग्रंथालय शास्त्रातील पदवी किंवा पदविका एस इलेव्हन, एस ट्वेल्व, तर अधीक्षक पदासाठी एस फिफ्टीन वेतनश्रेणी लागू करण्याबाबत स्पष्ट करण्यात आलेले आहे. नव्या शासन निर्णयाबाबत महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांचे महामंडळाचे सहकार्यवाहक शिवाजी खांडेकर म्हणाले की राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आली. मात्र त्या शासन निर्णयात कर्मचाऱ्यांना बारा वर्षानंतर, चोवीस वर्षानंतर कोणतीही वेतन श्रेणी लागू करावी याबाबतचा उल्लेख नसल्याने राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळी वेतन श्रेणी निश्चित होत होती. पडताळणीमध्येही एकसूत्रता नव्हती. आता नव्या शासन निर्णयाने बारा आणि चोवीस वर्षानंतर कोणती वेतन श्रेणी द्यायची याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. त्यामुळे राज्यभरात समान वेतन श्रेणी होईल. मात्र शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपैकी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना चोवीस वर्षानंतर एस थ्री आणि या श्रेणीतून एस फाईव्ह वेतन श्रेणी निश्चित होणे अपेक्षित असताना नव्या निर्णयात चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना एस थ्री श्रेणीतून एस फोर वेतन श्रेणी करण्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातील सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील वाढ कमी होऊन त्यांच्यावर अन्याय होणार आहे, याकडे खांडेकर यांनी लक्ष दिलेले आहे. सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेनुसार दहा, वीस, तीस वर्षानंतरचा लाभ मिळावा ही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मूळ मागणी आहे. मात्र ती योजना लागू करण्यापासून अद्यापही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वंचित ठेवण्यात आले आहे, असेही खांडेकर यांनी नमूद केलेले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.